बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं चांगभलं. आज दिनांक 19 मे 2025, वार सोमवार. आजचा भाग मरग्या गड्याचा अंतकाळ. बाळूमामा भूत लागलेल्या माणसाला जमिनीवर बसवीत व त्याच्या सभोवार रिंगण काढीत भूताकडून जातो जातो असे मान्य करून घेत. त्यानंतर ते भूत त्या माणसाला कायमची सोडून जात असे. याप्रमाणे मामाने 120 रुपये गोळा केले होते. ते पैसे गळतग्याच्या मरग्याकडेच असत. मामा म्हणत, अरे हे भूताचे पैसे आहेत, पण आपण ते खर्च करायचे नाहीत. सर्व रुपये मुळे महाराजांना मरग्याकडून पोहोचले. त्यावेळी मुळे महाराजांनी 6 आणे माझ्या खुळ्या बाळू धनगराला दे असे सांगितले होते. ती रक्कम आपल्या डोक्यावरील फटक्यात बांधून ठेवून मरग्या परस्पर गळतग्याला गेला. तेथे त्यांनी ती रक्कम स्वतःसाठी खर्च केली. परंतु ज्या ठिकाणी डोक्यावर ते पैसे त्याने बांधून ठेवले होते त्याच ठिकाणी एक मोठा फोड उठला. बरेच इलाज करूनही तो कमी झाला नाही. अशा अवस्थेत मामांना मरग्या भेटावयास हमीदवाड्याच्या माळावर आला. मामांनी मरग्याला आपल्या आसपास येऊ दिले नाही. तो क्षमा करा म्हणू लागला. आज्ञाभंगाला मामा माफ करत नसत. ते मरग्याला म्हणाले, तुझं तू सोस. मरग्याला गड्यामार्फत हाकलून लावले. तो गावी गेला. फोडामुळे अतोनात यातना होत असत. त्यातच त्याचा अंत झाला. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं चांगभलं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भाविक भक्तांनो, चॅनल जर नवीन असाल तर नक्कीच Anita's Creativity या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या भागात आपण बघितले मरग्या गड्याचा अंतकाळ. आज आहे 19 मे 2025, वार सोमवार. आपण सविस्तर बघितलेलं आहे कशा प्रकारे बाळूमामांच्या लीला आहे. एक एक लीला आपण दररोज बघत आहेत. माहिती जर आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. नोटिफिकेशन ऑल ऑन करा, जेणेकरून जे काही चॅनलवर नवीन व्हिडिओ अपलोड केले जातील त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. आणि बाळूमामांच्या लीला, बाळूमामांचे चमत्कार तुम्हाला रोजच्या भागात नक्कीच ऐकायला मिळतील. झालेली सेवा स्वामींच्या चरणी समर्पित करते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं चांगभलं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्हाला ही माहिती जर आवडत असेल तर नक्कीच कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.